वळीव पावसानी फळी मांडली कवायाची, मांडली कवायाची, फळी मांडली कवायाची. वळीव पावसानी फळी मांडली कवायाची, मांडली कवायाची, फळी मांडली कवायाची. ताईत बंधवाच्या शेती पाबर गवायाची, पाबर गवायाची, शेती पाबर गवायाची. वळीव पावसानी फळी मांडली कोसावरी, मांडली कोसावरी, फळी मांडली कोसावरी. मांडली कोसावरी बंधू माझ्याच्या उसावरी, माझ्याच्या उसावरी, बंधू माझ्याच्या उसावरी. ताईत बंधवाला देते वरदी शेतायाची, देते मी शेतायाची, वर्दी देते मी शेतायाची. ताईत बंधवाला सांगू किती ग काही मी ग, पाऊस आला बाई आला वळीव खायईन, वळीव खायईन, आला वळीव खाईन. ही जग कड कड ती आली धडग धडईत. ताईत बंधवाला लाल मोटार बाजू देती, मोटार बाजू देती, लाल मोटार बाजू देती. ताईत बंधवाच्या हाती सायकल शोभा देती, हाती सायकल शोभा देती, हाती सायकल शोभा देती. बारीक माझा गळा कसा वाऱ्याने ऐकू गेला, वाऱ्याने ऐकू गेला, माझा वाऱ्याने ऐकू गेला.